उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, पूजनीय संतवर्ग आणि उपस्थित माझे बंधू भगिनी आणि माता, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की रक्त सळसळतं, उत्साह असं ओसंडून वाहतो, कारण त्या नावात तेवढं सामर्थ्य आहे. महादेवाचा आवाज शिवाजी, शिवाचा तो आवाज आहे आणि शिवाचा आवाज जो असतो, ओंकाराचा जो नाद असतो, तो ब्रह्मांड व्यापून उरणारा तो नाद असतो. आणि म्हणूनच आजच्या या तीनशे चौऱ्याण्णव्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या हिंदू धर्म सभेचं आयोजन इथं सागर भैया बेग राष्ट्रीय श्रीराम संघ यांच्या माध्यमातून इथं ही सभा घेण्यात येत आहे. खरं तर ज्या भारतामध्ये आपण आजपर्यंत राहत आलोय, राहतोय, या भारताचं खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षापासून.